नमस्कार, मी अमोल चांदणे, अ, राहणार इथं अहमदनगर बोलेगावमध्येच राहिला आहे. अ, मी सर्व्हिसला असून मला एक वर्षापासून E V N चा त्रास होता. उजवा पाय चौथ्या स्टेजला आणि डावा पाय तिसऱ्या स्टेजला. पण मला चालताना वगैरे E V N असून चालताना माझं पोश्चर पूर्ण बिघडलं होतं. म्हणजे मी पूर्ण एक साईडला झोपलेलो होतो. मला चालताना खूप प्रमाणात म्हणजे खूप वेदनादायक त्रास होता. चालताना पूर्णपणे मी वाकत चालायचो. मला व्हिडिओच्या माध्यमातून अ, श्री साई सेवा क्लिनिक अहिल्यानगर इथला पत्ता मिळाला. मी दोन तीन व्हिडिओ पाहिले, सरांना कॉल केला, सरांनी फोनवरही चांगला प्रतिसाद दिला. त्यांनी मला बोलवलं. इथं आल्याच्या नंतरही त्यांनी मला खूप वेळ दिला. वेळ दिल्याच्या नंतर मग आज फर्स्ट सेटिंग झाली. फर्स्ट सेटिंगमध्ये मला नव्वद पंच्याण्णव म्हणजे जो माझ्या प्रोस्टेटच्या बाबतीत माझा जो त्रास होता, वेदना होत्या, तो शंभर टक्के म्हणलं तरी रिझल्ट आहे आणि मी खूप अ, खुश आणि आनंदी आहे. सरांचे मी धन्यवाद देतो की मला त्यांच्यामुळं अ, म्हणजे उभा मला उभाही राहता येत नव्हतं. असं जर- अशा पद्धतीने मला सरांनी हे दिलं आणि पुढची ट्रीटमेंट ते चांगल्या पद्धतीने मला करणार असं त्यांनी मला सहकार्याची भावना आणि हे दिलं मला. म्हणजे त्यांच्या श्री साई सेवा क्लिनिकमध्ये आल्याच्या नंतर मी खूप आनंदी आहे आणि अजूनही लोकांना मी सांगू इच्छितो की E V N चा किंवा मणक्याचा त्रास असेल तर नक्की इथे भेट द्या. धन्यवाद.